आदाब, जय हिंद, जय भारत. मैं हूं हनान फातिमा. हम आपका हार्दिक स्वागत करते हैं BTS news channel पर. BTS news channel India की हर सच खबर आप तक पहुंचाता।
Munir Mirza, Chief Correspondent, BTS Channel for Maharashtra, with my colleague Shabana Sayyed, Ajay Sonawane and Naresh Kadam. आज काहीतरी पुणा मिररमध्ये मोठे बातम्या आले. Pune political shutdown, vigilante for a crackdown on the काय ते समाजाचा चालू आहे, गौरक्षाचा, लोक बाहेर पडले, गाड्या थांबवणार, हे करणार. बाबा करा ना, हे शासनने बिल पास केलं आहे, पार्लिमेंटमध्ये बिल पास झाला होता आणि कोणच्या जानवरसाठी पार्लिमेंटमध्ये बिल पास झाला होता ते बघा ना. आज 15 ऑगस्टला खुशीचा दिवस, आपलं स्वतंत्र भेटले दिवस आहे 15 ऑगस्ट. तुम्ही बोलता सगळे बंद करा. अरे लोक पोट भरून खाता, गरीब लोक आहेत ते, आणि त्याचा जबाबदार कोण आहे? आपले मूठभर पुढारी, रोडचे पुढारी आहेत, त्याला बोलायला वांदा नाही. गाड्या थांबवायचं, हे करायचं, हे करायचं, इतके दिवस तुम्ही झोपले होते का? आज हिंदुस्थानला 1947मध्ये स्वतंत्र भेटला आहे, ते दिवसपासून तुम्ही झोपले होते? अरे त्याच्यामध्ये इतकी मोठी इंडस्ट्री चालती, हे बघा ना, एक्सपोर्टर कोण आहे, अल कबीरचा मालक कोण आहे बघा ना, परचेस कोण करताय, चौधरी आहे कोणतरी काय आहे, गुजरातमध्ये बसले, they are exporting. अल कबीरची करा ना, तुम्ही जाओ अल कबीरला आंदोलन करा, ते कुठे कुठे एक्सपोर्ट करतोय बीफ. आणि निष्कारण अजितदादांनी थोडा कोणाला मदत केली नाही, बाबा आपण बसून बोलू हे करू, आणि ताबडतोब त्याच्या नावाने पावत्या फाडायच्या. अजितदादा म्हणजे एक नंबर. दादा, मी माझ्या समाजावरून तुमचे आभार मानतो. कोणतरी आहे हिंदुस्थानमध्ये, आज हिंदुस्थानचा शेर आहे तुम्ही, तुम्ही आमच्यासाठी भांडले, लोकांना रिक्वेस्ट करताय, दादा तुम्हाला शोभा देत नाही, हे लोक तुम्हाला जगून देणार नाही. दादा तुम्ही आमच्यासाठी भांडताय तर हिला पाडताय की तुम्ही, आणि ते लोकांमध्ये हे शोभा देत नाही अजितदादा पवार. अरे अजितदादा पवार सगळे समाजाचा आहे, आमचा लाडचा नेता आहे. आणि मी पूर्ण मुसलमान समाजच्या नावाने दादा तुमच्याकडे आभार मानतोय. जे जे तुम्ही केले दादा, कोणी केले नाही आजपर्यंत ना. आमच्या समाजचा कोण लीडर आत्तापर्यंत बाहेर पडलाय, आमचे लोक कोण आला नाही. कुरेशी समाज तुमच्याकडे आले, आमचे मुसलमान आले, पण आमचे मोठे जितकी पुढारी आहे मुसलमान समाजचे सगळे पक्षाचे, कोण म्हातारांनी सपोर्ट करत नाही. आणि एकच रिक्वेस्ट आहे, जगा जगून द्या, हे आमच्या दादाचं बोलणं आहे. पुणेमध्ये इतके मुसलमान मोठे मोठे लीडर आहे, अरे कोण आला नाही बाहेर दादाला सपोर्ट करून. अरे 2-3 लोक आमच्या पक्षाचे जे राष्ट्रवादी ते बाहेर पडले, पण मुसलमान समाजाचा कोण आला नाही बाहेर.
दादा, तुमच्याकडे काम घ्यायचं तो सकाळी येतात सर्किट हाऊसला, दादा माझा असं काम आहे, दादा तसं आहे, आपण कामं करून देतो. पण आपले टाईमवर किती लोक रोडवर पडले बघू ना. आता शुक्रवारी बघू दादा, किती लोक आपल्या नावाने तुमच्या नावाने चर्चा करतात. दादा, अजित दादा आमचे म्हणून आमच्या साईडून बोलला, ते बी चर्चा चालू व्हायला पाहिजे ना. अरे किती आहे आणि किती लोक उपाशी म्हणा. दादा, एकच अजून रिक्वेस्ट आहे, माझ्याकडे पार्लिमेंटच्या वेंडर बिल पास झाल्याची हे सुप्रीम कोर्टची माझ्याकडे ऑर्डर आहे आणि हातगाड्या उचलल्या साहेब. दादा, आमचे लोक उपाशी मारायला लागले हातगाड्यावाले. एक पुढे समोर कोणी येत नाही. एकच होता आमच्या शेर पुणेचा दीपक मानकर, किती लोक त्याच्याकडे येत होते, आज बघा दादा. आणि ते शेर शेर आहे. आता आमचे सुभाष जगताप आहे, सुनील टिंगरे आहे, मी त्यांना त्रास देतो. सुभाष जगतापला इतका टेन्शन देतोय की ते स्वतः म्हणतो, मुनीरभाई किती फोन करता तुम्ही मला, आणि ते काम करतोय माझं. माझे एकच रिक्वेस्ट आहे दादा, हातगाड्यावाल्यांचं बघा, माझ्याकडे जजमेंट आहे सुप्रीम कोर्टची अँड वेंडर बिल पास झाला 2014मध्ये, गाड्यांना हात लावायचा नाही. आजचे सगळे हातगाड्याला उपाशी मारायला लागले. बघा काय कोणामध्ये हालत आहे. कुठे लीडर लोक सगळे आपले, सगळे पक्षाचे, कुणी बोलत नाही हातगाड्यांसाठी. माझे एकच रिक्वेस्ट आहे दादा, तुम्ही शेर आहे, शेर आहे, आमचा पाठिंबा आहे. आज परत मी तुम्हाला हात जोडून तुमचा आभार मानतो. अजितदादा पवार साहेब, तुमच्यासारखा लीडर येणार नाही हिंदुस्थानमध्ये. आता तो महाराष्ट्र शेर आहे, थोडे दिवस हिंदुस्थानचे शेर होणार तुम्ही. तुम्ही किती मानताय आमच्यासाठी, आमच्या समाजासाठी, मुसलमान समाजासाठी. तुम्ही बोलले, रिक्वेस्ट केली आणि काय ते अनएज्युकेटेड पीपल बसलेत, त्यांना उत्तर द्यायला येत नाही, बडबड करायचे आणि काहीतरी पेपरमध्ये बातमी लावायचे. आमचा शेर म्हणजे अजितदादा पवार आहे आणि दादा म्हणजे दादा आहे. दादा आमच्या समाजाचा, सगळ्यांच्या समाजाचा आहे. परत दादा, आम्ही मुसलमान समाजावरून तुमच्याकडे आभार मानतो की इतका तुम्ही आमच्या समाजावर लक्ष देताय. दादा, फक्त आमच्या हातगाड्यांचा बी करा दादा, प्लीज. कॅन्टोन्मेंटमध्ये दादा लोक उपाशी मारायला, तुम्ही येऊन बघा दादा. पाहिजे तुम्ही पुरा लोकांना तुमच्याकडे आणून देणार. मी इतके लोकांना बोललो दादा, कोणच्या पुढाऱ्याचं नाव सांगत नाही, कोणी समोर येत नाही दादा. दादा तुम्हीच आहे गरिबांचे वाली. आणि परत तुम्हाला सांगतो, आमच्या मुसलमान समाजातर्फून तुमच्याकडे आभार मानतो. आभार दादा, thank you so much. इतका तुम्ही बोलला, झाला नाही झाला, पण आयुष्यभर आमच्या समाज तुम्हाला विसरणार नाही. Munir Mirza, Chief Correspondent for Maharashtra, with my colleague Shabana Sayyed, Ajay Sonawane and Naresh Kadam.